नमस्कार मित्रांनो, यामध्ये मज्जा येणार आहे. यामध्ये चित्रपटाच्या पोस्टरावरून चित्रपटाचे नाव ओळखायचे आहे. बघूया तुम्हाला येतं की नाही. सोपे आहे, पण उत्तरे येतील की नाही. मित्रांनो, हे एका हिंदी चित्रपटाचे पोस्टर आहे. यावरून ओळखा बरं, चित्रपटाचे नाव काय आहे? मित्रांनो, चित्रपट आहे दिलवाले दुल्हनिया ले जाएंगे. या पोस्टरवरून चित्रपटाचे नाव सांगा बरं काय असेल? चित्रपट आहे लगान. मित्रांनो, हा चित्रपट तुम्ही ओळखाल, सांगा बरं. या चित्रपटाचे नाव आहे राजा हिंदुस्तानी. हा हिंदी चित्रपट ओळखा बरं कोणता? चित्रपटाचे नाव आहे बाजीगर. मित्रांनो, आता मराठी चित्रपट ओळखा. चित्रपटाचे नाव आहे फॅन्ड्री.
हा चित्रपट सांगा बरं कोणता असेल? या चित्रपटाचे नाव टाइमपास. मित्रांनो, हा चित्रपट सर्वांना माहीतच आहे. सांगा बरं नाव काय असेल? मित्रांनो, चित्रपटाचे नाव आहे झपाटलेला. चित्रावरून सांगा बरं चित्रपटाचे नाव काय आहे? मित्रांनो, नाव आहे लय भारी. या पोस्टरवरून चित्रपटाचे नाव सांगा बरं काय असेल? या चित्रपटाचे नाव आहे काकण. सांगा बरं या चित्रपटाचे नाव. चित्रपटाचे नाव आहे झोंबिवली. मित्रांनो, हे एका हिंदी चित्रपटाचे पोस्टर आहे. यावरून ओळखा बरं चित्रपटाचे नाव काय आहे?
हा हिंदी चित्रपट दंगल आहे. हा चित्रपट सांगा बरं कोणता असेल? चित्रपटाचे नाव वॉर. हा हिंदी चित्रपट ओळखा बरं कोणता? हा तर तुम्हाला माहीतच असेल, नाव आहे सिंघम. या पोस्टरवरून चित्रपटाचे नाव सांगा बरं काय असेल? मित्रांनो, चित्रपटाचे नाव आहे एंटरटेनमेंट. मित्रांनो, हा चित्रपट तुम्ही ओळखाल, सांगा बरं. मित्रांनो, हे शेवटचं उत्तर तुम्हालाच सांगायचं आहे. ओळखा आणि कमेंट करा.